भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश करणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. पक्षाच्या सक्षम नेतृत्वावर विश्वास ठेवून उरण मतदारसंघातील जांभिवली आणि भोकरपाडा येथील शेतकरी कामगार पक्ष आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील प्रमुख पदाधिकारी तसेच विद्यमान ग्रामपंचायत सदस्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. सर्व प्रवेशकर्त्यांचे उरणचे आमदार महेश बालदी यांनी स्वागत करून त्यांनी जो विश्वास ठेवून पक्षात प्रवेश केला आहे तो सार्थ ठरवणार अशी ग्वाही दिली. पनवेल शहरातील श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या सभागृहात झालेल्या या पक्षप्रवेशावेळी जांभिवली येथील शेका पक्षाचे जयंता कोंडिलकर, विद्यमान ग्रामपंचायत सदस्या जान्हवी कोंडिलकर, हरिश्चंद्र वाघ, अंकिता पाटील, भास्कर तांबोळी, उबाठा गटाचे काळूराम माळी, चंद्रकांत कोंडिलकर तसेच भोकरपाडा येथील उबाठा गटाचे शिरीष पाटील, लक्ष्मण पाटील, शेका पक्षाचे भास्कर निरगोसे, गार्गी पाटील, दीपा निरगोसे, कांचन पाटील, कमळ पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. या कार्यक्रमाला आमदार महेश बालदी, रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य ज्ञानेश्वर म्हात्रे, कर्नाळा मंडळ अध्यक्ष मंगेश वाकडीकर, साई ग्रामपंचायतीचे माजी सरपंच विद्याधर मोकल, दिघाटीचे माजी सरपंच अमित पाटील, किरण माळी, अविनाश नाताडे, विजय मुरकुटे, कर्णा शेलार, मंगेश लबडे, प्रफुल्ल पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी माजी सरपंच विद्याधर मोकल यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. आमदार महेश बालदी यांनी पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
खरं पाहता आज जांभिवली हा पक्षप्रवेश होत आहे. बरेच महिने आपण त्यांच्या मागं होतो, पक्षप्रवेश व्हावा. आणि महत्त्वाचं म्हणजे एक घेरा माणिकगड म्हणून जी वाडी आहे, त्या वाडीवरच्या सर्वांनी एक व्हावं, एकत्र यावं आणि त्या माध्यमातून कामं साधावी, वाड्यांची कामं व्हावी. आपले आमदार तुम्हाला माहिती आहे, सर्व वाड्यांवर जास्तीत जास्त लक्ष हा आदिवासी समाजासाठी दिला, आदिवासी समाजासाठी कामं करत राहिले. काही अंशी आदिवासी समाजाने आपल्याला नंतर थोडासा त्रास दिला, पण ठीक आहे, त्यांना सांगणारे, त्यांना भडकवणारी लोक आहेत, त्यांना तेवढी समज नाही आहे. पण आज घेरावाडीची म्हणजे माणिकगडची जी सगळी मंडळी आलेली आहे आणि उपस्थित भोकरपाड्याच्या ग्रामपंचायतीमध्ये आम्हा लोक सगळे आलेले, महिला भगिनी आलेले आहेत. साहेबांचं काम हे आपल्याला सर्वांना माहिती आहे आणि त्यांच्या कामावर खुश होऊन आपण आज पक्षप्रवेश करत आहोत. शेतकरी कामगार पक्षातून, शिवसेनेतून हा अगदी दररोज आपला हा प्रवेशाचा लोंढा चालू असतोय. तर आता त्यांच्याकडे काही कामच राहिलेली नाहीत. फक्त विरोध करायचा, आणलेले कामांना अडचण आणायची, कामं करून द्यायची नाहीये, एवढंच फक्त काम त्यांच्याकडे राहिलेलं आहे, बाकी काय काम राहिलेलं नाहीये. आणि भविष्यात आणखी बरेचसे आपल्याकडे पक्षप्रवेश होणार आहेत आणि व्यासपीठावर बसलेली सर्व मंडळी त्याच्यासाठी प्रयत्न करतच आहेत. आपण सर्व एक आहोत, एक राहणार आहोत. जुना नवा असं साहेबांचंच म्हणणं आहे, जुना नवा असा कुठला हा विषय आपल्याकडे नाही आहे. ज्या समाजासाठी याच्या अगोदर जे नेते मंडळी झाले, आमदार झाले, जिल्हा परिषद सदस्य झाले, पंचायत समिती सदस्य झाले, सरपंच झाले, ह्या लोकांनी आदिवासी समाजासाठी काहीच केलं नाहीये. साहेब नेहमीच म्हणतात, साहेब आपल्या पूर्वजांनी ह्या मंडळीला मागे ठेवले. आज प्रत्येक वाडीवर घरकुलांची गंगा आहे. चावण्यासारख्या ठिकाणी एकशे छत्तीस घरकुलं आली अगदी प्रत्येक वाडीवर. म्हणजे माझ्या ह्या तीन वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आपल्या वाड्यांवर एवढी कामं झाली. आणि खरं म्हणजे ह्या मंडळीला मी तेव्हाच सांगत होतो, तीन वर्षापूर्वी मी जेव्हा भाजपमध्ये आलो तेव्हा त्यांना सांगत होतो, बाबा चला आपण आपली कामं होतील, पण तुम्ही तीन वर्ष जवळजवळ पाठीमागं राहिलात तरी हरकत नाहीये. साहेबांच्याकडे खूप निधी आहे आणि ती खूप खूप निधी आहे आणि ती निधी आपल्याला मिळेल, आपली कामं होतील. आणि माड आपल्या घेरावाडीच्या सगळ्या आदिवासी बांधवांना मी सांगू इच्छितो की उद्याच आपण म्हणजे साधारणतः रविवारी तुमच्या जी रस्त्याची समस्या होती त्या रस्त्याचं भूमिपूजन साहेबांचा आदेश आपल्याला आलेला आहे. रविवारी तुम्ही भूमिपूजन करा आणि ते भूमिपूजन करणार आहोत. आणि त्या दिवशी वाडीवरची सगळी तरुण मंडळी असेल, महिला मंडळ असेल आणि आपले वयस्कर मंडळी असेल, सर्वांनी त्या दिवशी हजर राहायचं आहे आणि ते भूमिपूजन आपण करून घ्यायचं आहे. एवढंच बोलेन आणि थांबेन.
ग्रुप ग्रामपंचायत जांभिवली आणि भोकरपाडा येथील पक्षप्रवेश कार्यक्रमास उपस्थित आपले सर्वांचे लाडके आमदार महेश बालदी साहेब, केरळा जिल्हा परिषद माजी जिल्हा परिषद सदस्य ज्ञानेश्वर घरतजी, त्याचबरोबरीने संपूर्ण व्यासपीठ. मित्रांनो, आज खूप आनंद होत आहे की आपण आज भारतीय जनता पार्टीत नरेंद्र मोदी साहेबांच्या पक्षामध्ये आज प्रवेश करत आहात. आज आपण पाहिलं तर गेल्या पाच वर्षामध्ये आमदार साहेबांनी संपूर्ण विकास संपूर्ण विभागाचा एक कायापालट केलेला आहे आणि विशेषतः आज आदिवासी समाजासाठी साहेबांचं खूप काम आहे. पूर्ण विभाग ह्या येणाऱ्या पूर्ण पाच वर्षाच्या कालावधीमध्ये संपूर्ण विभागातील जे आदिवासी समाजाची घरं आहेत ती शंभर टक्के पूर्ण करण्याचा संकल्प साहेबांनी उचलला आहे. आणि घेरामाणीकडचा आपण विचार केला तर गेल्या दोन तीन बैठका साहेबांनी केल्या होत्या. आपली सर्व ज्या समस्या आपल्या साहेबांना सगळ्यांना माहिती आहे, मग रेशनची समस्या असेल, रस्त्याचा विषय असेल, तुमचा फीजचा विषय असेल, तर सर्व काम करण्याची जबाबदारी ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होणार आहे. आणि भोकरपाड्यामधील पण अनेक विविध पक्षातील लोकांचा पक्षप्रवेश होत आहे. येणाऱ्या भविष्य काळात भारतीय जनता पार्टी शत प्रतिशत भाजप करण्यासाठी आपण सर्व मंडळी प्रयत्न करत आहोत. आज काही दिवसापूर्वीच वावेकरच्या सरपंच यांचाही पक्षप्रवेश झाला आणि अशी अनेक पक्षप्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये होणार आहे. कारण आमदार महेश बालदी साहेब यांचं काम आणि त्यांचं लोकांच्या प्रती असणारी त्यांची जनभावना आणि त्याच्या माध्यमातून आज आज हा पक्षप्रवेश होत आहे. आपलं भारतीय जनता पार्टीमध्ये मंडळ अध्यक्ष म्हणून आपलं सहर्ष स्वागत करतो.
आज या ठिकाणी जांभिवलीतील प्रवेश आहे आणि भोकरपाडा येथील सदस्यांचा प्रवेश आहे. मला आनंद होतोय की गेल्या दहा तारखेला शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते सन्माननीय जयंत म्हात्रे साहेब आणि ज्यांनी आपल्या विरुद्ध ज्यांच्याशी आपण लढलो असे त्यांचे सुपुत्र प्रीतम म्हात्रे यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. मुख्य लढतच भाजप आणि शेका पक्षात झाली होती आणि त्याच्यामध्ये त्यांनी प्रवेश केल्यानंतर त्यांच्या सोबत असलेले सर्व सहकाऱ्यांचं नैसर्गिक ओढा हा भारतीय जनता पक्षाकडे आहे आणि म्हणून आज सर्वजण भारतीय जनता पक्षाकडे अपेक्षेने बघतायत. आणि रोज जेव्हापासून या व्यासपीठावर बसलेल्या बरेच मंडळींनी कधीतरी प्रवेशच केलेला आहे, म्हणजे ओरिजिनल भाजप शोधायचं तर मलाच भिंग लावायला लागेल आणि ते न लावलेलाच बरा, कारण आपण कधीच कोणाला जुना नवीन आपला परका मानत नाही. आपल्याला काम म्हणजे आता तुम्ही भारतीय जन तुम्ही आज शेका पक्षाकडून भारतीय जनता पक्षात आले, काही जण भोकरपाड्याची मंडळी तटस्थ होती, म्हणजे जे आपल्या गावचं, आपल्या समाजाचं, आपल्या परिसराचं भलं व्हावं ही मानणारे अनेक नागरिक आहेत की ज्यांना असं वाटतं की इतरांच्या गावातले रस्ते चांगले होऊ शकतात तर माझ्या इथलं का नाही होऊ शकत. आत्ताच गणेशनी सांगितलं की गणेश आणि महेंद्र सांगत होते की एक कोटी रुपयाचा कॉन्क्रीट रस्ता आपण गेल्या वर्षी दिलाय, तो आता एक आठ पंधरा दिवसामध्ये चालू होणार आहे. आणि मी त्याला सांगितलं की बाबा एक कोटी रुपये एकत्र निधी कधी गावात आला होता का यापूर्वी? स्वातंत्र्यापासून आतापर्यंत एकत्र आला नव्हता. म्हणजे दोन लाख, तीन लाख, पाच लाख, ज्ञानेश्वर भाई कायम सांगतात की शेका पक्षात एवढे वर्ष घालवली पण पाच लाखाचा निधी आला का, याला बोलवू का त्याला बोलवू, इथून नारळ मागू का तिथून मागू. जयंतराव गोणभर लागायची ना नारळ, दहाला पाच लाखाच्या निधीत याचा फोटो नाही टाकला तर तो रागावला, त्याचा फोटो नाही टाकला का तो रागावला. पण आपल्याकडे त्याची स्पर्धा नाही. एक आपण परिवार म्हणून पक्ष चालवतो. केंद्रामध्ये नरेंद्र मोदी आहेत की ज्यांनी या देशावर कोणी कटाक्ष केलं, या देशातल्या निहत्या लोकांना, सव्वीस लोकांना पुलवामामध्ये मारलं, तर त्यांची तिकडची तुम्ही बघितलं की युद्ध चालू होतं. कधी तुम्हाला गावात वाटलं का आपण युद्धाच्या देशामध्ये राहतो? हे सर्व सुरक्षित का वाटत होतं? कारण आपल्याकडे आपल्याला खात्री आहे की माझ्या देशाचा पंतप्रधान हा कुठेही असला तरी अडचणीच्या काळामध्ये सौदी अरेबियाचा दौरा सोडून अर्धवट माझ्या देशातले सव्वीस लोक मेले तेव्हा मी त्याचा बदला घ्यावाच लागेल असा अर्धवट दौरा सोडून देशात येतात आणि त्यांना ठणकावून तिसऱ्या दिवशी सांगतात की जहां होंगे वहां चुन चुन के मारेंगे, जहां होंगे पाताल में बैठे होंगे तो पाताल से निकाल के मारेंगे. तेव्हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जरा जास्त विचार करतो, कोण कमी विचार करतो, कोण माझ्याहून अधिक करतो. मला वाटायचं असं नरेंद्र मोदींसारखा माणूस बोलतोय, उद्या जर ते काय भेटले नाही तर काय होईल? ही शंका होती की नाही भाजपच्या सगळ्यांना की हे एवढ्या जोरात प्रधानमंत्री बोलतायत की चुन चुन के मारेंगे, बदला लेंगे, अमुक करेंगे, कसं होईल? पण जेव्हा सात आणि आठ तारखेला त्यांच्या टिपून एकेकाला कसं मारतात की त्यांचे जे आतंकवादी हे होते त्यांच्याकडे जाऊन रॉकेट आतमध्ये फुटले आणि एक एक ठिकाणी जे होते त्या एवढ्या मोठमोठे त्यांचे जे दहशतवादी केंद्र होते ते उद्ध्वस्त केले. निश्चित तुम्हा आम्हा सर्वांचं एकशे चाळीस कोटी देशवासियांची छाती फुलली का नाही फुलली मला सांगा की ते युद्ध कधी चालू झालं, कधी त्यांनी सीजफायर केलं, कधी काय झालं. या पक्षामध्ये तुमचं मी स्वागत करतो. या राज्याला ज्या देवेंद्र फडणवीसांनी पुढे नेलंय ते आज मुख्यमंत्री आहेत. मला सांगा, आपल्या परिसरामध्ये अटल सेतू आला, एअरपोर्ट आला, पोर्ट आला, रेल्वे आली. या ठिकाणी आता चौक ते जे एन पी टी आपण रस्ता करतोय, त्या रस्त्याचा जास्तीत जास्त भाग हा तुमच्या विभागालाच आहे. तिथून तुम्ही पंच अर्ध्या तासामध्ये विटीला पोहोचणार आहात. आज जांभिवलीला जायचं बोलल्यानंतर पाऊण तास लागतो. किरण शेठ, त्याच्या त्या रोडचा साडेचार हजार कोटी रुपयाचा रस्ता मी जेव्हा गेल्या निवडणुकीच्या वेळेला चौ एकोणीसच्या निवडणुकीत बोलत होतो, तुम्ही मला आमदार करा, मी पाचशे कोटी रुपयाची कामं करीन. मला अभिमान आहे की मी त्याच्याही पेक्षा जास्त केली. यंदा मी सांगत होतो तुम्ही मला आमदार करा, मी पाच हजार कोटी रुपयाची कामं करीन. मी पहिलंच काम आणलं गडकरी साहेबांनी, चौक ते जे एन पी टी साडेचार हजार कोटी रुपये. आता बाकीचा निधी जून जून जानेवारी पासून चालू होईल.